दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, आज एक भव्य दिव्य आयोजन आपल्या भागात म्हणजे आपल्या गावातच समजावा तर या आपल्या गावच्या मैदानामध्ये आपला घरचा साज गुंडा आणि सर्जा, काय बोलायला आजच्या गुलालाचं मानकरी झालेलं आहे?
आज आमचा कडाव गावचा घरचा साज पळाला. गेल्या वर्षी पण ही गाडी आमची पळाली होती सर्जाची आणि गुंड्याची. बरेच दिवस झालं होतं चाललं पळवायचं, आज पळू उद्या पळू, आणि शेवटीला आज अचानक योगायोग आला आणि आज गुंडा आणि सर्जा एकत्र पळाला. गुंड्या
पण जो जल्लोष झाला ना गाडीला, एखाद्या बिंजोरच्या मोठ्या लढतीला जल्लोष होतो प्रेक्षकांचा, तसा त्याविषयी सांगा ना काय.
कसं आहे माहिती आहे का, गावातल्या खूप मुलांचं आमच्यावर प्रेम आहे, गुंडावरती पण आणि राजावरती पण प्रेम आहे, त्याच्यावर सर्जावरती प्रेम झालेलं आहे. त्यामुळं गावातली असल्यामुळे आनंद जरा जास्ती झाला. मी बऱ्याच जणांना दाबाचा प्रयत्न केला, कारण कसं एवढा पण जल्लोष केला नाही तेवढा जेव्हा आम्ही 2024मध्ये केला होता तेवढाही जल्लोष केलेला नाही आहे. दाबाचा प्रयत्न केला मी, कारण की तुम्ही बघतच होते का मी किती दाबाचा प्रयत्न केला. कारण कसं आहे, आमची तालुक्यातच गाडी होती, तालुक्यातलाच बैल होता आमच्या त्याच्या माझ्या विरोधात. ते थोडं मी सांगत होतो ना कॅन्सल करा, पण त्यांनी नाही केलं. पण ठीक आहे, चला चालू द्या, काय हरकत नाही. नाही केलं तर आज आपल्याला गुलाल झाला.
पण जी मंडळी मला वाटतं जी राजाच्या अवतीभोवती जमताना गाडी झाल्यानंतर तीच मंडळी आज पुन्हा एकदा तुमच्या गाडीजवळ जमली.
हो नक्कीच ती मंडळी होती, त्यांनी थोडासा जल्लोष केला, पण एवढा जल्लोष नाही केला, कारण की जो जल्लोष आता नियम आहेत पण ते पण आपल्याला कसं आहे जल्लोष मुलं करून जातात, पण एक गाडा मालकावरती शेवटीला काहीतरी नियम अटी असतात, पण त्या गोष्टीचा परत हे लागू शकतो. त्यामुळे मी प्रत्येकाला दाबाचा प्रयत्न केला, थोडाफार त्यांनी गावात असल्यामुळे थोडंफार त्यांनी केलं त्यांच्या पद्धतीत.
आणि जो राजावर प्रेम आहे तोच प्रेम आता सर्जावर सुद्धा लोकांचा होत आहे. तर राजा कसा आहे आता तो सांगा पहिले आम्हाला.
राजा बरा झाला आहे. राजाला आपण आता 2 फेरे पण टाकलेले आहेत. राजाला 11 महिने झालं, ऑपरेशन झालं होतं पायाचं राजाचं. आता राजा बहुतेक 90% बरा झालेला आहे, 10% राहिला आहे. पळवाचा नव्हताच त्याला, पण डॉक्टरने सांगितलं का त्याला व्यायाम चालू कर, त्याच्यामुळे तो सवय लागली. त्याला 11 महिने त्याचा पाय बांधून ठेवला होता, त्यामुळे ती बैलाला एक सवय लागलेली आहे, आदत लागते, तशी आदत लागली त्याची पायाला त्याची. त्यामुळे आता व्यायाम चालू केल्यानंतर डॉक्टर बोलले, म्हणून त्याला मी 2 फेरे काढले. पण डॉक्टरांचा परत सल्ला आला का नको आता जरा थांब जरा, आपण अजून हे करू आणि नंतर परत एक 15 दिवसानंतर आपण चालू करू. म्हणून आता राजा व्यवस्थित आहे, खातो पितो आता, बघू लवकरात लवकर एंडिंगला त्यांनी थोडंफार आपल्याला एक एक दोन दोन चार शर्ती काढून दिल्या, परत एक धमाका करू, बघू नवीन काहीतरी धमाका होईल परत एकदा.
कुठेतरी सर्जामध्ये राजाचे गुण आलेत का?
100% गुण आहेत, पण थोडा अजून ते गुण म्हणजे तेवढं गुण आहेत, पण तेवढा अजून स्पीड नाही त्या सर्जाला. राजा राजा होता.
राजाची एक म्हणजे इतिहास रचून गेलाय राजा आणि आता पण आहे तो.
100%.
आणि याच्या पुढे पण तुम्ही आता सांगितलं मैदानामध्ये जेव्हा पण उतरले एक धमाका नक्की
एक धमाका होणार अजून, एक धमाका आज 100% होणार.
आहे. कुठेतरी जो प्रेम भेटतो ना प्रेक्षकांचा, त्याविषयी काय बोलाल?
प्रेम हे खूप जणांचं आहे, प्रेमही आहे आणि विरोधी आहे. विरोध हा असतोच, कुठल्या गोष्टीला विरोध हा नसतो असं नाही. प्रेमी आहे आणि विरोधी आहे.
कारण दोन्ही साईड पाहिजेत आपल्या आयुष्यामध्ये.
दोन्ही साईड पाहिजेत आपल्याला, प्रेमी आहे आणि विरोधी आहे. त्यामुळं
आज या भव्य दिव्य मैदानाचं आयोजन केलं आपले आयोजक सुदाम शेठ पवाली, त्यांच्याविषयी काय बोलाल?
ते आपल्या गावातले आहेत, त्यांनी खूप छान गेल्या वर्षी पण नियोजन केलं होतं आणि यावर्षी पण त्यांनी खूप नियोजन आयोजन चांगलं केलेलं आहे.
गुंडाविषयी काय बोलाल?
गुंडाविषयी काय तुम्हाला, गुंडा तुम्हाला माहिती आहे, गुंडाविषयी तुम्हाला म्हणजे बोलू तितकंच कमी आहे. त्याच्यात बकासूरचा अवतार उतार चाललेला आहे. बघूया, प्रयत्न आहे त्याला चांगले चांगले पैरे करायचे बी चाललेले आहे, पैरे चालले याच्यामध्ये लक्ष घातलेलं आहे. आता विश्वदा बोर्डे घातलं, स्वतः मालक रुपेश पवाळी, माझंही त्याच्यावरती लक्ष आहे.
एखादा गावठी बैल जर आपला चर्चेत येतो ना, कुठेतरी एक आपल्या शेतकऱ्याच्यासाठी एक अभिमानाची गोष्ट होते, काय बोलाल?
त्यांच्या तसं म्हणायला गेलं तो गुंडा जो मालक आहे रुपेश पवाळी, माझ्याबरोबर सगळ्या स्टार्टिंगला शर्ती करणारा म्हणजे माझा जोडीदार म्हटलं तर रुपेश पवाळी, एक गणेशदादा उघड, निलेश सांगले, इम्रान नार्लेकर, वैभवदादा पवार, किरण पवाळी हे आमचा ग्रुप होता. तेही आमच्या ग्रुपच्या बरोबर असतात आणि हा आमचा ग्रुप होता. त्याच्यामध्ये एक रुपेश पवाळी होता आणि प्रमोद काका पवाळी हे आमचा ग्रुप होता. आम्ही पनवेल म्हणा, खिडकाळी म्हणा, टेम्पोत बसून जायचो त्या टायमाला. मी लहान होतो, त्यांनी मला शिकवलं. मी बैल घ्यायचो, त्यांचे बैल असायचे, माझे बैल असायचे, एकत्र आम्ही शर्ती खूप केलेल्या आहेत. माझं नाव उंचावरती नेलेलं आहे ते या लोकांनी उंचावर खूप नेलेलं आहे. आणि त्याच्यानंतर आता नवीन पिढी आलेली आहे, ती पण आता खूप साथ करते मला. असा संदेश असेल, अक्षय असेल, आकाश असेल, राजेश असेल, गुड्डू असेल, आयुष असेल, प्रथम असेल, करण वगैरे बरेच आहेत, साहिल आहे, बरेच बरेच जणांचे नाव कोणाचं राहिलं असेल नाव याच्यामध्ये. आता नाव कोणाचं जेवढं घेता येत नाही, परत राहतं नाव त्याच्यामध्ये परत मग एखाद्याला वाईट वाटतं का बाबा आम्ही एवढं करतो आणि मग त्या गोष्टीला <laughs>
कुठेतरी आपण एक गाडा मालक असताना ना आपली एक जबाबदारी असते, आपण काय प्रेरणा देतो समोरच्याला की आपल्याकडे लोक आकर्षित होऊन त्या आपल्यासारखं बनायला बघतात, काय बोलाल?
मी या मुलांना तेच सांगत आलेलो आहे. हे आता यूट्यूब झालं, हे इन्स्टा झालं, ह्याच्यावर तुम्ही टाकत जाऊ नका जास्ती. मी किती बोलत असतो, ऑनलाईन येतात येतात येतात, मी बडबड करत असतो. त्याच्यामुळे काय होतं, कोणतरी काहीतरी कमेंट करतं, मग आपलं कमेंट करतोय, भांडणाचा पाया होता या गोष्टीला. मी खूप जणांना सांगतो, आमची जो आयुष्य आहे आमचा, काय ना काय सारखा टाकत करण एक काय ना काय टाकतच असतात, म्हणजे काय ना काय सारखं त्यांचं चालू असतं. मी त्यांना चिक भरपूर टाईम बोललो काय अशा गोष्टी करत जाऊ नका, याच्याने भांडणं होतात. आणि त्याच्यामध्ये काय ते मोबाईल हा व्हॉट्सअप वगैरे एवढं घाण झालेलं नाही, याच्यामध्ये भांडणाचा पहिला शर्ती बंद व्हायला हेच कारण पहिले घडणार आहे.
आता मगाशी मी बघितलं समालोचक काही नाव घेतला, सुट्टी मेकर असो किंवा यांना ड्रायव्हर असो, 777 रुपये काय म्हणजे असा.
माझ्या गाडीचा नंबर 777 आहे आणि मोबाईल नंबर पण 770. माझे सर्व गाड्यांचा नंबर आमचे 777 आहे. त्यामुळं नंबर लकी नंबर झालेला आहे आणि राजा 777, राजा 777 नावाने फेमस झालेला आहे. त्याच्यामुळं बक्षीस आता 777 चालू करू असं म्हणता आलं, बोलू चला बोलू असं.
मागे एक बार्डीच्या मैदानामध्ये आपल्या राजाचा फेरा पण काढला होता, काय सांगाल?
खूप चांगला पळाला होता, थोडा पुढं कमी येतोय जरा दुखायला लागल्यामुळं. मग डॉक्टरांचं परत त्याच्यानंतर आम्ही कळंबला एक फेरा काढला. डॉक्टरांनी सांगितलं आता सध्या एक महिना आपण गॅप देऊ, एक महिन्याच्या नंतर जरा व्यायाम चालू कर, जर त्याला चालवणं वगैरे चालू केले, नंतर बघू एक महिन्याच्या नंतर एक धमाका करायचा, मोठा धमाका करायचा. आता गेल्या वर्षी धमाका करताना तसं एक धमाका करणारा परत बंद करणार. बरेच जण बोलतात का बैल बाद झाला, बैल बाद न झाला, एकदा तरी बैल काढणार.
एकदा तरी बैल काढणार, एकदा धमाका करणार परत एकदा.
नक्कीच ना, कारण मागची जी एक 2024 सीझन गेली ना, कुठेतरी राजाच्या नावावर राहिली ती सीझन.
100% 2025 पण राजाच्या नावावर राहणार, एवढे शब्द देतो तुम्हाला मी.
चालेल, धन्यवाद. एक चांगला गुलाल घेतला आणि सर्जाला पण राजाच्या पावलोपावली तुम्ही आता घडवत राहा, कारण कुठेतरी तुमचं नाव पण असं नेहमी या बिंजोर क्षेत्रामध्ये दिसला पाहिजे.
ठीक आहे, धन्यवाद.